हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपणासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 10 ऑगस्ट 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. उद्या पहाटे 5:46 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे चित्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 5:49 स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. दुपारी 2:52 शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 4:32 तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:46 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातले सूर्योदय असतं याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:20 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:08 असणार आहे. मित्रांनो, आता आपण याच पंचांगाच्या आधारे आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे चित्रा नक्षत्रे साध्य योगे कौलव करणे षष्ठी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी आणि जे घेतलेले आहे संकल्पासाठी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2 वाजून 52 मिनिटांपर्यंत आहे मित्रांनो. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 13, 15, 18, 22, 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 14, 15 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 18, 23, 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23, 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 23 आणि 28. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. मित्रांनो, या भागामध्ये धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, उपनयन आणि विवाह करण्यासाठी एकही मुहूर्त आता चातुर्मासामध्ये आपल्याला मिळणार नाही, त्यानंतर मिळतील मित्रांनो. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 10, 14, 16, 19 आणि 28. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 19, 23 आणि 28. यामध्ये आपण महादेव आणि विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये. पण घरी करण्यासाठी शिवलिंगाची ज्यावेळेला आपण स्थापना कराल त्यासाठी नियम पंडिताकडून जाणून घ्या मित्रांनो, आणि तेव्हाच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापन करा मित्रांनो. आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर महत्त्वाचे कर्मकांड असे ठरते की या मूर्त्यांवर आपल्याला संबंधित देवतांचे अभिषेक घेणे जरुरी आहे मित्रांनो. ते जर आपण घेत नसाल तर अशा मूर्त्या खंडित मानून त्या एक दिवस विसर्जन करावे लागते मित्रांनो. जर आपल्याला अभिषेक जमत असेल तरच आपण मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करा, अन्यथा न करणे बरे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा जन्मकुंडलीच्या आधारे, जेणेकरून आपल्याला आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि मुहूर्तच नसेल आपल्यासाठी योग्य असा तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने आपले काही साध्य होणार नाही, फलनिष्पत्ती शून्य असते मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेषमध्ये मित्रांनो षष्टी ही श्रावण मासातील फार महत्त्वाची आहे, शुक्ल पक्षातील श्रीयाळ षष्टी याचा उलगडा असा आहे मित्रांनो की साधारण 1300-1400च्या दरम्यान श्रीयाळ नावाचा शेठ होता आणि ज्या वेळेला राज्यामध्ये आदिलशाहीच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला, पाणी नाही, अन्न नाही, असे 12 वर्ष सतत चालू राहिले मित्रांनो. यानंतर काही लोक गाव सोडून पळू लागले तर काही मृत्युमुखीही पडले. तर हे श्रेयाळ शेठला पाहावले नाही आणि त्यांनी आपले संपत्ती, सर्व संपत्ती आणि सर्व गोडाऊन धान्याचे या गोरगरिबांसाठी उघडे केले मित्रांनो. त्यामुळे या षष्टीला श्रेयाळ षष्टी असे नाव पडले मित्रांनो. असा उदार मतवादी व्यक्ती सापडणे फार कठीण आहे मित्रांनो. म्हणून आदिलशहाने या श्रेयाळ शेठला एक दिवसाचे राज्य अर्पण केले मित्रांनो. अर्थात त्याला राजा बनवले, पण त्याच्या नशिबाने तो जो काय त्याला आनंद जो झाला त्या आनंदाच्या भरामध्ये तो आउट घटकेमध्येच गतप्राण झाला मित्रांनो. हा भाग वेगळा आहे मित्रांनो, पण त्याने जे उदारमताने गोरगरिबांसाठी धान्य वाटप, संपत्ती वाटप केले ते फार महत्त्वाचे. त्यामुळे त्या आउट घटकेमध्ये एवढे काही चांगले कार्य त्याच्या हातून घडले ते वाखाणण्यासाठी त्याचे वर्णन आपण करू शकत नाही मित्रांनो, कारण त्या वेळेचा काळ हा वेगळा होता मित्रांनो. सुपदन वर्णषष्ठी हा देखील असाच एक सवाष्ण स्त्रियांसाठी कर्मकांड आहे, जे शिवमंदिरात जाऊन पानावर तांदूळ आणि वाल दिले जाते आणि मग ते आपण काय करायचे त्या स्त्रियांनी ते वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे. पण यापेक्षा मित्रांनो माझ्या मते जी तांदूळ आणि डाळ यांची खिचडी तयार करून ती जर आपण गोरगरिबामध्ये वाटली सर्व स्त्रियांनी तर किती उत्तम होईल मित्रांनो. अशा प्रकारे आपण हा सुपदोन वर्णषष्ठीचा जो सण आहे तो साजरा करावा मित्रांनो. नागपंचमी, नागपंचमी देखील मित्रांनो आहे. जे नागपंचमी मित्रांनो शुक्रवारी संपलेली आहे मित्रांनो. त्यामुळे यासाठी माझा जो स्वतंत्र व्हिडिओ होतो त्यानुसारच आपण कर्मकांड केले असणारा असे मी अपेक्षित करतो मित्रांनो. मित्रांनो, दर शनिवारी नरसिंह, शनी, मारुती, पिंपळ वृक्ष पूजन करावे असेही सांगितलेले आहे. तर नरसिंह म्हणजे नरसिंह अवतार जो भगवान विष्णूने हिरण्यकश्यपूला ठार मारण्यासाठी केला होता भक्ताच्या रक्षणासाठी, तो नरसिंह अवतार, त्यांचीही पूजा करावी असे सांगितले. शनी, मारुती आणि पिंपळ वृक्ष यांचेही पूजन करावे असे सांगितले. पण माझ्या मते मित्रांनो, आपण नरसिंह अर्थात भगवान विष्णू यांचे पूजन करावे त्यांच्या मंदिरात जाऊन, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन. आणि शनी, मारुती, पिंपळ हे जे काही आहे हे आपण भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा अर्चा अभिषेकयुक्त जर केली ह्या दोन्ही देवतांची, तर हे आपले कर्मकांड पूर्ण होईल मित्रांनो. यासाठी आपल्याला चार ठिकाणी जाण्याची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटे 5:46 पर्यंत गभाड योग आहे. या काळामध्ये आपण जे काही कार्य कराल ते गभाडासारखे यश आपल्याला देऊन जाणार आहे, ही लक्षात ठेवा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपल्याला महत्त्वाची जी कामे ती शक्यतो इतर वेळेमध्ये पूर्ण करायची, या वेळेमध्ये करू नका, त्यात आपल्याला यश प्राप्त होणार नाही राहूच्या प्रभावामुळे. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे आणि बुध ग्रह जो आहे तो 1 सप्टेंबर पासून मार्गी होणार आहे, तोही वक्री आहे. ते दोन्ही वक्री ग्रहाचे परिणाम जे आहेत हे जातकांवर होत असतात. जसा त्यांना हा ग्रह असेल शुभ किंवा अशुभ त्याप्रमाणे त्यांना परिणाम मिळणार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.